नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पडघम वाजू लागल्यानंतर पक्ष बळकटीसाठी महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी नवीन प्रवेश घडवून आणण्यास भर दिला आहे. महाविकास आघाडीची नाही तर एकमेकाची माणसं सरासरी फोडली जात आहेत. तशातच शिंदे गटाचा आणखीन एक मोठा पदाधिकारी आता राष्ट्रवादी अजित पवार Congress च्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच महायुतीच्या भाजप आणि शिवसेना eknath shinde या दोन्ही घटक पक्षांनी स्वबळाचा नारा दिला. मंत्री गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील ज्यांनी या ठिकाणी युती होत नसेल तिथे आपण रणांगणात उतरण्यास तयार असल्याचं वक्तव्य केलं होतं. जास्तीत जास्त जागा जिंकून भाजपाची एकहाती सत्ता आणण्यासाठी मंत्री महाजन यांनी आपल्या पक्षाचा पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आधीच तयारीत राहा म्हणण्याचं आदेश दिलं होतं. मित्रांनो, गेल्या काही दिवसात भाजपात प्रवेश करणाऱ्या नेत्यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संख्या लक्षणीय वाढताना दिसत आहे. विविध पक्षातील अनेक पदाधिकारी भाजपात सामील होत आहेत. या वाढत्या पक्षप्रवेशावर मंत्री महाजन यांनी प्रतिक्रिया देताना त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना विरोधकांची टीका थांबवायची असेल तर कोणीही कसलंही असलं तरी त्याला पक्षात घ्या, कुणाच्याही प्रवेशाला विरोध करू नका असा सल्ला दिला होता. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान महायुती विरोधात उभ्या राहिलेल्या पक्षात न घेण्याचा निर्णय भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटाने घेतला होता. मात्र आता तिन्ही पक्षांनी हा निर्णय बाजूला ठेवत दुसऱ्या पक्षातील येणाऱ्यांच्या काटोकर चालणी करावी असा आग्रह विशेषतः मंत्री गुलाबराव पाटील यांचा होता. पण प्रत्यक्षात घडते त्यांच्या उलट. सुरुवात अजित पवार गटाने केली, त्यानंतर भाजपाने आता शिंदे गटानेही महाविरोधात लढलेल्या कुणालाही अडथळा न आणता प्रवेश देण्याचे धोरण स्वीकारलं. अशाच परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि भाजप शिंदे गट दोघेही स्वबळावर लढण्याची भाषा करताना दिसून येत आहे. पाचोऱ्यात भाजपाचे शिंदे गटाच्या विरोधकांना आपल्या गळाला लावून आधीच वातावरण तापवलं आहे. तर अळमनेरमध्ये शिंदे गटाने माजी आमदार गिरीश चौधरी यांना पक्षात दाखल करून भाजपला थेट अस्वस्थ करण्याची संधी साधली आहे. आगामी काळात महायुतीतील तिन्ही पक्षांमधील मतभेद आणि अंतर्गत तणाव अधिक टोकाला जाण्याची शक्यता अधोरेखित झाली आहे. दरम्यान शिवसेना एकनाथ शिंदेचे नेते मंत्री गुलाबराव पाटील आणि यांचे विश्वासू आणि पक्षाचे सहकारी प्रमुख निलेश पाटील यांनी थेट राजीनामा अस्त्र उद्गारल्याने शिंदे गटात खळबळ उडाली आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाटील यांच्या जागी अचानक विष्णू बंगाळे यांची नियुक्ती झाल्यानंतर वादाची ठिणगी पडली होती. विधानसभेच्या निवडणुकीत चांगले काम करूनही अचानक जिल्हा प्रमुखाचे पद काढून घेतल्याने निलेश पाटील कमालीचे नाराज झाले होते. त्यामुळे त्यांच्याकडे जळगावच्या संपर्क प्रमुखपदाची नवीन जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र पाटील हे शिंदे गटापासून थोडे अंतर राखूनच राहिले. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना आता त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा थेट गटाचे सचिव संजय मोरे यांच्याकडे पाठवून दिला आहे. त्यांच्या राष्ट्रवादीच्या ajit pawar गटात प्रवेश होण्याचं बोललं जात आहे. जळगाव महापालिकेची निवडणूक 1.5 महिन्यावर आल्यानंतरही शिंदे गटात कोणतीही हालचाल झाली नाही. मेळाव्यासह प्रभाग समिती बैठकाचे आयोजन केले जात असून पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी कोणी विश्वासात घेत नाही असे यावेळी ते म्हणाले होते. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.